नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. आणि सकाळी सकाळी आठ साडेआठची वेळ झाली आहे. समोरून विंडोमधून मस्त असं घरामध्ये सूर्यप्रकाश येत आहे. सकाळ सकाळचं हे कोवळं ऊन आणि सोबतच ना तुम्हाला देखील इथे पक्ष्यांचा आवाज येतच असेल बॅकग्राऊंडला. तर अशी आज मस्त दिवसाची माझी सुरुवात झाली आहे. आणि इथे ना मी देवपूजा वगैरे केली आणि त्यानंतर घरामध्ये मस्त असं dhoop लावलं आहे. घरामध्ये सकाळी सकाळी असं प्रसन्न वातावरण असेल ना, दिवस पण पूर्ण असा छान जातो. आणि ना मी हे तूप इथे बनवून घेतलं आहे, तर ते अगोदर बरणीमध्ये भरून ठेवते. बऱ्याच वेळेस असं मी ऐकलंय की काचेच्या बरणीमध्ये जर तूप भरून ठेवलं ना की ते छान राहतं रवेदार, किंवा जर्मनच्या डब्यामध्ये देखील तूप हे मस्त राहतं रवेदार. आता ना एक खूप मोठा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो, नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये मुलांना रोज रोज काय द्यायचं. तर आम्ही ना घरी अशी tikhatchapati बनवतो. तर मी डी एडला असताना ना ही tikhatchapati सगळ्यांनाच माझ्या फ्रेंड्सला आवडायची, तर तीच मी आता बनवत आहे. तर तीच recipe पण तुमच्याशी शेअर करते. यासाठी ना एक, एका वाटीमध्ये मी लाल तिखट, मीठ, हळद घेतले आणि ह्यामध्ये तेल टाकून आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर चपातीचा एक गोळा घ्यायचा आहे, थोडासा लाटून घेतला ना तो त्यावरती आपण जे हे बनवलं आहे ना मिश्रण, तर ते टाकून घ्यायचं आहे. आपण किती तिखट खातो त्यावरती ह्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. तर आम्ही तर फार कमी तिखट खातो आणि असाही हा लाल जो तिखट आहे ना तो कलरचाच आहे, त्यामुळे जास्त तिखट नाहीच बनत. आणि मग ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं. जिरा हवा असेल ना तर त्यामध्ये आपण वरतून जिरा टाकू शकतो, जसं की मी आत्ता टाकला आहे. आणि मस्त अशी ही चपाती लाटून घ्यायची. तर नाही चपाती बनवण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही, लगेच होते. आणि रोज आपण चपाती तर करतोच, तर त्यामध्ये एक्स्ट्रा ही tikhatchapati तर होऊच शकते. जर तूप आवडत असेल ना तर मस्त तूप लावून दोन्ही साईडने पण आपण ही चपाती शेकू शकतो. आणि आता मस्त प्रणवीसाठी मी इथे ही tikhatchapati बनवली आहे, लोणच्यासोबत तर खूप छान लागते. म्हणजे आता तरी माझा सगळा स्वयंपाक आवरला आहे, सगळं बनवून झालं, परंतु कामं आपली नाही न संपणारी असतात. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्या डोक्यामध्ये ना सतत काम काय करायचं, जेवण काय बनवायचं हे चालू असतं. आणि आता मी ना हा kitchenचा ओटा क्लीन करून घेत आहे. ह्यामध्ये मी फक्त डिशवॉश लिक्विड आणि डेटॉल मिक्स केलेला आहे, त्याच्याने रोज मी असं हे ओटा क्लीन करते. आणि आता तुम्ही इथे बघत आहेत की ओट्यावरती ना तुम्हाला विश्वम दिसत आहे, कारण मला इथे ना oven पण पुसून घ्यायचं आहे. म्हटलं की आता क्लीन करतेच आहे तर हे पण करून घेऊ, पण त्याला त्याच्यासोबत खेळायचं होतं आणि काचाचं त्याला छोटंसं ते जे आहे त्यामुळे मी म्हटलं त्याला की नको खेळू. पण मुलांचं कसं असतं ना की एकदा हट्टाला पेटले की ते काही ऐकत नाही, आपल्यालाच त्यांचं ऐकावं लागतं.
आणि मग तो त्याच्यासोबत खेळत होता आणि एकीकडे मी माझी कामं देखील आवरत आहे. त्याचं असं आहेच की मी जर kitchen मध्ये असेल ना तर त्याला माझ्यासोबत kitchen मध्येच थांबायचं असतं. आणि आज जणू कामं माझ्यासाठी न थांबणारीच आहेत असंच मी तर म्हणेल, कारण बिल्डिंगमध्ये थोडंफार आता काम चालूच आहे प्रत्येकाकडे. तर ना एवढी धूळ झाली होती ना पूर्ण पोर्चमध्ये वगैरे, तर तेच आज क्लीन करण्यासाठी आले होते. सगळीकडे पाणी वगैरे टाकून क्लीन केलं तर door वरती पण खूप धूळ जमा झाली होती. किती दिवसांपासून पुसायचा विचार चालू होता, पण कसं ना की रोज रोज पुसून उपयोग नाही, कारण रोज ती धूळ पडतच राहणार. म्हणून आता ही त्यांची पण कामं आवरलीत आणि मी देखील इथे मस्त हे door, दोन्ही पण door मस्त क्लीन करून घेतलंय. घराचं cleaning म्हणा किंवा डेकोरेट करायचं असेल काही, तर ह्या गोष्टी जेव्हा आपण आवडीने करायला लागतो ना, त्या गोष्टींची ना आपल्याला हळूहळू सवय होत जाते. आणि जेव्हा आपण आपल्या आवडीच्या गोष्टीची सवय लावून घेतो किंवा ती सवय आपल्याला लागत असते ना, तर कुठेतरी ही गोष्ट वेळ घेणारी असते आणि ती आपल्या चांगल्यासाठी देखील असते. आज ना रात्री मी बनवायला घेतली आहे सोया कढी. तर तुम्ही बघितली असेल ही recipe, कदाचित माहिती नाही, मी तरी बनवते नेहमी. तर यासाठी ना मी तेल छान तापवून घेतलं, त्यामध्ये ना राई तडतडून घेतली आणि त्यानंतर लसूण, कोथिंबीर आणि मिरची आणि जिरा ह्याची पेस्ट करून घेतली आणि ही मस्त इकडे परतवून घेतलेली आहे. आणि ह्यामध्ये आता हळद आणि चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. मीठ नंतर जरी टाकलं ना कढीमध्ये तरी पण चालतं, बऱ्याच वेळेस ती कढी अशी थोडीशी फुटल्यासारखी होते त्यामुळे. आणि यामध्ये आता हे soya चंक्स ऍड करायचे आहेत, तर हे ना गरम पाण्यामध्ये हलकसं मीठ टाकून एक उकळ काढून घेतली आहे आणि मग आता त्यातून हे सगळं पाणी छान काढून घेते आणि त्यानंतर हे soya चंक्स आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, जे फोडणी दिली होती ना आपण त्यामध्ये. आणि त्यानंतर आता एक दहीचं बॅटर बनवून घेतलेलं आहे, पाणी टाकून छान मिक्स करून ते ह्यामध्ये ऍड करत आहे आणि हे छान ढवळून घ्यायचंय आणि एक उकळ येईपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघतायत की ना दही अजिबातच इथे फुटलेलं नाहीये. बऱ्याच वेळेस ना अगोदरच मीठ टाकलं ना तर ते दही असं थोडंसं फुटल्यासारखं होतं, तसं काहीच झालं नाही. आणि मस्त असं सोया कढीचा बेत आज मी केला आहे, त्यासोबत गरम गरम भात. कसा वाटला हा व्लॉग कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.